दिवसाची सुरुवात येशू बरोबर. मुलांना आईवडिलांचं प्रेम लवकर समजत नाही. बऱ्याच वेळेस बघा की आपण त्यांचं हे प्रेम जे आहे हे सहजपणे घेतो. समजा मुलगा रात्री जर कामावरून उशिरा आला तर वडील त्याचे घराच्या गेटकडे वाट बघत असतात, आई जेवायची थांबलेली असते आणि मग मुलगा आल्यानंतर तो त्यांना सहजपणे विचारतो, का उभे राहिला तुम्ही, तुम्ही माझी का वाट बघत आहात? आईला सांगतो, तू का जेवायची थांबली, तू जेवून घ्यायला पाहिजे होतं. आणि त्यांचं जे प्रेम आहे ते सहजपणे तो मुलगा घेतो, ते त्याला समजत नाही. परंतु आई वडील कधी प्रेम करायचं थांबवत नाही. पुढे जर असं काही झालं तरी ते वाट बघत बसतील, ते जेवायचे थांबतील. परमेश्वर आमचा असाच आहे. देवाचं प्रेम सुद्धा असंच आहे. तो कधीही प्रेम करायचं थांबवत नाही. आम्ही चुकलो, आम्ही बहकलो, आम्ही पाप केलं तरीसुद्धा देव आमच्यावर प्रेम करतो. स्तोत्र संहिता एकशे छत्तीस वाचा, Psalm one hundred and thirty six. त्यामध्ये सव्वीस वचनं आहेत. त्या सव्वीसच्या सव्वीस वचनामध्ये परमेश्वराबद्दल चांगलं लिहिलेलं आहे. त्यामध्ये लिहिलेलं आहे की त्याची दया सनातन आहे. सनातन म्हणजे सतत आहे, ती कधी तिच्यामध्ये कधीही खंड पडत नाही. इस्रायल लोकांना लोकांनी अनेक वेळा परमेश्वराची आज्ञा मोडली, अनेक वेळा परमेश्वराच्या विरुद्ध ते वागले, परंतु तरीही देवाने त्यांना क्षमा केली. आमच्या जीवनामध्ये पण आपण देवाची प्रीती ओळखत नाही. आम्ही आमच्या जीवनामध्ये इतके बिझी झालो आहोत की आम्हाला देवाचे आभार मानायची सुद्धा वेळ नाही आहे आता. आम्ही इतके गुंतून गेलेलो आहे की परमेश्वराकडे आमचं लक्ष नाही. आज वेळ आहे, शांत राहा, शांत एका जागी बसा आणि विचार करा की देव आमच्यावर सतत किती प्रेम करीत असतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र शंभर आणि पाचवं वचन, Psalm hundred and verse five. कारण परमेश्वर चांगला आहे, त्याची दया सनातन आहे आणि त्याची सत्यता पिढ्यानपिढ्या टिकते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.